परभणीमध्ये संविधान शिल्पाच्या विटंबनेनंतर त्याचा निषेध नोंदवत करण्यात आलेलं आंदोलन, यामध्ये संबंधित आंदोलकांवर पोलीस मारहाण, शिवीगाळ तसंच अत्याचार करीत असून आंबेडकरी विचारधारेच्या नागरिकांचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न पोलिसांनी चालवलाय. राज्यातील फडणवीस सरकार याकडे दुर्लक्ष करत असून संबंधित पोलिसांवर कारवाईची मागणी करूनही दुर्लक्ष होत आहे. अशातच पोलीस कोठडीमध्ये असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या समाज बांधवाचा पोलिसांनी केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्यानं संबंधित पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी केली आहे. सोलापुरात करण्यात आलेल्या या आंदोलनाविषयी अधिक माहिती आरपीआय आठवले गटाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी the news प्लसशी बोलताना दिली. यासाठी सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पूनम गेटपर्यंत या घटनेचा निषेध नोंदवत आंदोलन करण्यात आलं. संबंधित पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांवर लवकरात लवकर कारवाई व्हावी यासाठीचं निवेदन सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना यावेळी Republican Party of India Athawale गटाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे तसंच उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या वतीनं देण्यात आलं. कारवाई न झाल्यास यापेक्षाही आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला दुपारी साडेचार वाजता महाराष्ट्र राज्यातील मराठवाड्यातील नामवंत असलेलं परभणी शहर, परभणी शहराच्या मध्यवर्ती वस्तीमध्ये परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती उद्देशिका असलेले काचेचं शिल्पसृष्टी त्याच जिल्ह्यातील रिजनपूर तालुक्यातील एका माथेफिरून आहे त्या प्रतिकृती तिथून घेऊन ते फाडण्याचा आणि तोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. या घटनेचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतोय. बांधवांनो, ही घटना घडली दुपारी साडेचार वाजता आणि संध्याकाळी संपूर्ण परभणी शहरातील भीमनगर असेल जो आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे, प्रियदर्शी हा बालेकिल्ला आहे, या बालेकिल्ल्यामध्ये त्या ठिकाणचे पी आय घंटे नाणू नावाचा जो पी आय की ज्या ज्या ठिकाणी तो जातो तो दलित आणि मराठा किंवा सवर्णामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न या अगोदर सुद्धा या पोलीस इन्स्पेक्टरने त्या ठिकाणी केल्याचं आपणाला या ठिकाणी दिसून येतं. आणि काही न करता डायरेक्ट महिलावर लाठीचार्ज झाला, विद्यार्थ्यावर लाठीचार्ज झाला. या लाठीचार्जमध्ये जवळजवळ परभणीतील सत्तावन्न भगिनी आणि बांधव त्या ठिकाणी जखमी झाले. त्यापैकी आज जेलमध्ये सत्तावन्न बांधव आहेत. पैकी वत्सला मानोते नावाची भगिनी आज परभणीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. एकूण या या घटनेचा विचार केला तर नुकतेच महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले आणि त्यांच्याच काळामध्ये ही घटना घडावी अत्यंत दुर्दैवी.
आणि निषेधार्थ आहेत. या घटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने याचा मास्टर माइंड कोण आहे, महाराष्ट्रामध्ये दंगली पेटवण्याची भूमिका कुणाची आहे याचा शोध शासनाने घ्यावा आणि संबंधितावर तो माथे फिरवून नंतर माफी मागतोय, माझं चुकलं म्हणतोय, तो माथे फिरवू कसा याचाही विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सर्वात महत्वाचं आहे की या विभागामध्ये विधी विभागाचा जो कायद्याचा पदवीधर आहे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा काही संबंध नसताना याला पोलिसांनी आणि पोलिसाच्या भाडोत्री गुंडांनी त्या ठिकाणी मारहाण केली. पोलीस कोठडीत त्याचा मयत झाला आणि तो यासाठी शहीद झाला. त्या शहीदाला आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या घटनेची सीबीआय मार्फत चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे नेते केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले हे स्वतः परवा चौदा तारखेला त्या ठिकाणी जाऊन समक्ष जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी ही सीबीआय चौकशीची मागणी केली. आज आठवले साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांशी भेटतील आणि त्यांना सीबीआय चौकशीच्या मागणीचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निवेदन देतील. हा निदर्शने आणि धरण्याचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेत घेण्याची भूमिका की जेणेकरून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल आणि या राज्यातील जे तेरा कोटी जनता आहे या तेरा कोटी जनतेला एक चांगलं प्रशासन या माध्यमातून देव. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये दंगली नाहीत, कोणीतरी दंगली घडवण्याचं षडयंत्र रचतंय काय याची सखोल चौकशी करावी आणि जो मास्टर माइंड आहे त्याच्या मागचा त्या मास्टर माइंडला शोधून, खरं तर हा माथे फिरून नाही, पवार नावाचा माणूस आहे, पण आता पवार हे सर्व जाती धर्मामध्ये येतात, कुठल्या जातीचा तो भाग नंतरचा, परंतु या पवारला शिकवणाऱ्याचा मास्टर माइंड कोण आहे त्याची अधिक चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करून महाराष्ट्र शांतता महाराष्ट्रामध्ये राखावी अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. या माध्यमातून सीबीआय चौकशीची आम्ही मागणी करतो आणि सीबीआय चौकशीच्या मागणीतून सत्य बाहेर पडेल, सत्य बाहेर पडल्यानंतर त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा रिपब्लिकन पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यापेक्षा मोठं आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन किंवा आदेश राज्याचा अध्यक्ष म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला देतोय. धन्यवाद. त्यांचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि त्या ठिकाणचे जे विभागीय महानिरीक्षक आहेत शिवाजी शहाजी उमप यांच्याशी चर्चा करून आठवले साहेबांनी कोम्बिंग ऑपरेशन थांबवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला.
तर पोलीस कोठडीत जे मृत्यू झाले त्याच्या मागे कोण असेल, म्हणजे काय षडयंत्र आहे का?
आता हे तर षडयंत्र दिसतंय ना अगदी, ज्या अर्थी फक्त भारतीय संविधानाचीच होती, इतर काय या त्या राज्यामध्ये अनेक राष्ट्रपुरुषाचे फोटो आहेत, पुतळे आहेत, अनेक समाधी आहेत, अनेक त्यांचे ज्या पद्धतीचे स्मारकं आहेत तिथं न होता फक्त आंबेडकरी समाजाला करायचं, कारण आंबेडकर समाज हा भावनिक आहे, तत्पर उत्तर द्यायला तयार होतोय आणि केवळ ह्या समाजाला हुसकवण्याची कोणाची भूमिका आहे हे सत्य जनतेपुढे यावं.
महायुतीचं स्वागत हे अशा घटनेनी करायचं की विरोधकाचा डाव असू शकतो?
नाही, या संदर्भात आता पोलीस चौकशी करतील ना. आम्ही मागणी केली, आता मास्टर माइंड कोण आहे त्याला काढा हुडकून. अगदी मास्टर माइंड ज्या अर्थी तो तपासामध्ये निघेल.
यावेळी के डी कांबळे, पवन थोरात, श्याम धुरी, सुशील सरवदे, अतुल नागटिळक यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.